लोकसभेच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील 5 जागांवर मतदान संपन्न. नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा गोंदियात उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद. लोकशाहीची सर्वात मोठा उत्सव समजला जाणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांना आजपासून सुरुवात झाली. पूर्व विदर्भातील रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या 5 मतदारसंघात पहिल्या टप्प्याअंतर्गत मतदान होत आहे. यासाठी सकाळपासून मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबलचक रांगा दिसत आहेत. मतदान केंद्रावर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. नक्षलग्रस्त भागात पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली आहे. या टप्प्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह अनेक नेत्यांचे राजकीय भवितव्य EVMमध्ये बंद होणार आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात पूर्व विदर्भातील अन्य 4 लोकसभा मतदारसंघासह संध्याकाळी 6 वाजता मतदान संपुष्टात आले. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत 64.84 एवढं मतदान झालेलं आहे. प्रशासनाच्या अनेक प्रयत्नानंतरही 5 वाजेपर्यंत हे मतदान 55.11% एवढं झालं. अंतिम आकडेवारी मात्र रात्री उशिरापर्यंत येण्याची शक्यता आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान आज सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालं आहे. पहिल्या टप्प्यातील एकूण 5 मतदार संघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 54.85% मतदान झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Chandrapur.